Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
शहराच्या इतिहासात प्रथमच महिला ठाणेदार रुजू. राळेगाव पोलीस स्टेशनमध्ये इतिहास घडवत महिला पोलीस निरीक्षक शीतल मालते यांनी ठाणेदार म्हणून नुकताच पदभार स्वीकारला आहे. त्या राळेगाव शहराच्या पोलीस दलातील पहिल्या महिला पोलीस अधिकारी ठरल्या असून याआधी राळेगावमध्ये केवळ पुरुष पोलीस अधिकारीच नियुक्त होत होते. शीतल मालते या 2009 बॅचच्या अनुभवी पोलीस अधिकारी आहेत. त्यांनी आपले पोलीस प्रशिक्षण मुंबई येथे पूर्ण केले असून त्याआधी त्या यवतमाळ येथे प्रभावीपणे सेवा बजावत होत्या. त्यांची कार्यशैली काटेकोर, शिस्तप्रिय आणि जनतेशी सुसंवाद राखणारी असल्याचे सहकाऱ्यांकडून सांगण्यात येते. राळेगावसारख्या ग्रामीण भागात महिला पोलीस अधिकारी ठाणेदार पदावर रुजू होणे ही सामाजिक दृष्टिकोनातून सकारात्मक पावले मानली जात असून महिला सक्षमीकरणासाठी प्रेरणादायी ठरणारी घटना ठरली आहे. नागरिकांतून स्वागताचे सूर उमटत आहेत व महिलांमध्येही सुरक्षिततेचा विश्वास अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शंकर पंधरे, राळेगाव.